ती एकनिष्ठ होती. माझे व्हिडिओ काढून मीडियावरती टाकले आणि मीडियाने मला न्याय दिला.
मॅडम तुम्ही
करुणा मुंडे असं काय, करुणा करुणा मुंडेंकडे असं काय काय आहे ज्यामुळे भीती वाटते आणि म्हणून तुम्हाला तीन वर्षासाठी आतमध्ये टाकण्याचा प्रयत्न होता असं तुम्हाला?
ऐका, मी बायको आहे, सत्तावीस वर्ष संसार केलेला आहे. जे नाही आहे ते पण आहे माझ्याकडे, पण आता मी काढलेला नाही आहे, याच्यावरती आपण पुढे बोलू.
मॅडम तुम्ही ही जो पूर्ण केस झालेली आहे, आज त्यात निकाल आलेला आहे, मोठा निकाल आहे खरं तर.
करुणाजी, तुम्हाला पहिल्या
कोर्टाने नेमकं काय काय म्हटलेलं आहे, कारण तुमच्या सर्व मागण्या ज्या आहेत त्या मान्य केलेल्या आहेत, पोटगी कमी दिलेली आहे पण देण्यात आलेली आहे.
हा, पोटगी दिलेली आहे त्याच्यासाठी त्यांचा धन्यवाद.
न्यायालयाने नेमकं काय म्हटलेलं आहे?
न्यायालयाने काय म्हटलेलं पूर्ण तुम्ही वाचलेलं नाही आहे आता ऑर्डर, क्योंकि इंग्लिशमध्ये आहे. मला इंग्लिश खूप काय जे वकिलोची जे लँग्वेज आहे ते मला येत नाही, त्याच्यासाठी मला वाचायचं आहे. पण हा, पोटगी दिलेली आहे आणि परत काय हिंसाचार करू नका, असं जेलमध्ये खोट्या केसमध्ये टाकू नका, असं सगळं आदेश दिलेला आहे.
करुणाजी, आता तुम्हाला प्रथम पत्नीचा दर्जा मिळाला आहे, मात्र ज्या पत्नी आहेत, ज्या धनंजय मुंडे यांच्याकडून निवडणूक आयोगाच्या प्रतिज्ञापत्रात ज्यांची माहिती दिली गेलेली आहे, राजश्री मुंडे आणि त्यांची मुलं, तर तुम्ही निवडणूक आयोगाकडे आता काही अप्रोच करणार आहात का?
हम्म. हम्म.
कारण तुमची माहिती त्या प्रतिज्ञापत्रात देण्यात आलेली नव्हती.
निवडणूक आयोगमध्ये मी अगोदर केस टाकलेला आहे आणि कली बातमी आलेली आहे पुढारीवरती, तुम्हाला माहीत नाही मिळाली की नाही, पण कोर्टाने नोटीस जारी केलेला आहे त्यांना की माझ्या नाव टाकण्यासाठी, की मी पहिली पत्नी म्हणून त्यांना नाव टाकलेला नाहीये.
हं. बरं.
निवडणुकाचे जे पर्चा होता त्याच्यामध्ये मुलाबाळांच्या टाकलेला, माझ्या नाही टाकला.
हं, हं. पण त्यांनी माहिती लपवली प्रथम पत्नीची, याबाबत आता निवडणूक आयोगाने काही कारवाई करावी अशी तुमची मागणी आहे का?
हम्म. त्यांची आमदारकी रद्द व्हायला पाहिजे, ते माझी मागणी आहे.
हं. अ, त्यांनी हं.
काय काय मागणी एकदा परत एकदा सांगा.
कोर्टामध्ये केलेलं आहे मी की त्यांना ते आमदारकी त्यांची रद्द व्हायला पाहिजे.
हं.
हं.
या मागचं कारण नेमकं काय सांगू शकाल तुम्ही?
माझी माझ्या जे नाव आहे, माझ्या मुलाबाळांचं नाव दिलेलं आहे पर्चामध्ये आणि ते माझ्या नाव नाही दिलेलं आहे.
हं.
आणि सगळ्यांनी बघितलेलं आहे की जे परलीच्या जे निवडणुकी जिंकली आहे त्यांनी, ते खूप गुंडाशाही दंडपशाही करून दोनशे दोनशे जे बूथ होते ते कॅप्चर करून घेतले होते आणि स्वतः मतदान करून दिलेलं आहे.
हं. सेंट
आणि माझ्याकडे काय खूप काय पुरावे जे मी पुढे देणार आहे, आता तो नाही देऊ शकत, पण जे मृत लोक होते त्यांच्या पण मतदान करून घेतलेलं आहे, ते सगळं मी
बर पहिली
तुमचं जे
कोर्टामध्ये टाकणार आहे.
पहिली
या
प्रकरण आहे ते एक आयडियल
पत्नी अस्तित्वात
संदर्भात तुमच्याकडे काही पुरावे आहेत का?
प्रकरण म्हणून मानलं जाईल देशामध्ये.
पूर्ण आयडियल नाही, आयडियल नाही, हिस्ट्री हिस्ट्री एक
यापुढे जो कोणी अशा हा
करुण करुणाजी
इतिहास की एक औरत लढी थी, एक महिला लढली होती, इतकी मोठी शक्ती समोर लढली होती आणि जिंकली, एकटी जिंकली, एकटी आहे मी, ते खूप मोठी गोष्ट आहे.
करुणाजी, पहिली पत्नी असताना त्यांनी राजश्री मुंडे यांना दिलेले प्रॉपर्टीचे अधिकार असतील किंवा इतर गोष्टी असतील, तर याबाबत आता तुम्ही काही कोर्टात जाणार आहात का?
हम्म.
कारण प्रथम पत्नीचा दर्जा जर तुम्हाला मिळाला असेल तर त्याचे अधिकारही तुम्हाला मिळू शकतील.
शंभर टक्के जाणार आहे. खूप काही प्रॉपर्टी आहे ज्याचे ओरिजिनल पेपर कमी ते कमी पाचशे कोटीची प्रॉपर्टी आहे, ज्यांचे ओरिजिनल पेपर माझ्याकडे आहे. त्यांचा एक स्टेटमेंट काय म्हणतात ना ते स्टाम्पवरती ते पण लिहून मला दिलेलं आहे की प्रॉपर्टी तुमची आणि मुलाबाळांची आहे. पण जे पासून आमच्या तीन वर्ष अगोदर झगडा जे चालू आहे त्याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे माझ्या असं माहीत पडलेलं आहे आणि असं झालेलं पण आहे. तुम्ही माहिती काढा आर टी आय टाकून की त्यांनी काय केलेलं. आमचा झगडा झाला अगोदर तुम्ही प्रॉपर्टीसाठी काय बोलत नाही होती, काय काहीही बोलत नाही होती, तो काय त्यांना काही भीती नाही होती.
हम्म.
पण ज्यावेळी आमचा झगडा सुरू झाला तर त्यांनी काय केलं की ते सगळी जे प्रॉपर्टी आहे सगळी राजश्रीच्या नावावर केली, बॅक डेटचे स्टाम्प घेऊन.
हम्म.
तर त्याच्यासाठी मी शंभर टक्के हायकोर्टामध्ये पूर्ण प्रॉपर्टीवरती मी केस टाकणार आहे.
मग राजश्री मुंडे ह्या आता
दुसऱ्या पत्नी होतील.
हम्म.
अनधिकृत, हा म्हणजे दुसऱ्या पत्नी किंवा त्यांचं जे स्टेटस आहे ते अनधिकृत होईल किंवा त्यांच्या नावावर असणारी प्रॉपर्टी ही अनधिकृतरित्या ट्रान्सफर केलेली आहे असा तुमचा दावा आहे?
अनधिकृत हाँ ट्रांसफर करिए ना, अनधिकृत हमसे पूछा नहीं, मुझसे नहीं पूछा, मेरे बच्चों से नहीं पूछा. हमारे नाम पे एक रुपए की प्रॉपर्टी नहीं है धनंजय मुंडे की.
राजश्रींबरोबर लग्न करताना त्यांनी तुमची काही परवानगी घेतली होती?
नाही नाही नाही, मला काही कल्पना पण नाही होती.
तुम्हाला काही कल्पना होती?
मी इंदोरमध्ये होती.
मग या लग्नाला तुम्ही आता कोर्टात चॅलेंज करणार?
हा करणार आहे, केलेला आहे अगोदर पण.
हं, हं, हं,
ते डोमेस्टिक व्हायलन्समध्ये सगळे येतात.
हं.
हम्म, हम्म, हम्म. सोबतच तुम्ही नैतिकतेच्या आधारावर धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी तुम्ही मागणी केलेली आहे.
हम्म
तुम्ही दुसऱ्या बाजूला म्हणताय की निवडणूक आयोगाकडे प्रतिज्ञापत्रात माहिती लपवली आहे, त्याच्यामुळे आमदारकीचा सुद्धा राजीनामा द्यावा.
हम्म हम्म.
ते थोडं इलॅबोरेट करून सांगा की तुमची आता धनंजय मुंडे यांची मंत्री असण्याबाबतची भावना काय आहे, त्यांनी मंत्रिपदावर राहावं का, तुमची भूमिका काय?
भूमिका काय?
नाही, मंत्री आहे की नाही आहे त्याच्या माझी काय लेणं घेणं नाही आहे.
हम्म.
पण जे खरेचीसाठी मी लढणार आहे, कोर्टामध्ये मी लढणार आहे.
नाही.
खरी खरी जे जे गोष्ट आहे, जसे पर्चेमध्ये माझं नाव टाकला नाही तो कशाला नाही टाकला है ना, हे प्रॉपर्टी आहे कशाला नाही टाकली, जे कोर्टामध्ये केस चालू आहे आमचे ते पण नाही टाकला, आज जे ऑर्डर झालेली आहे ते कोर्ट केस पण नाही टाकला, तर खूप मोठा केस आहे, टाकायला पाहिजे ना.
हम्म. त्यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यावा?
हा हा द्यायला पाहिजे.
नाही, पण या सगळ्या कोर्टाच्या निर्णयानंतर त्यांच्या कुटुंबाकडून किंवा त्यांच्या पी एनकडून कुणाकडून तरी तुम्हाला संपर्क साधण्याचा प्रयत्न झाला
नाही
आणि झाला
गेल्या काही काळात
काल हा
तर मग तुमची भूमिका काय असेल?
ते तर पुढे बघू आपण, आता मी काय बोलू शकत नाही त्याच्याबद्दल.
काल त्यांच्या काल त्यांच्या वकिला तर वकिलांना या संदर्भातला निर्णय झाल्याबद्दलची कल्पना झाली असेल तर कालपासून कुणी संपर्क साधला?
मला तो जे ऑर्डर झाली आहे ना, मी काय घरामध्ये होती, आज जिंदगी भर मैं घर में रही हूँ, मला ये माहीत पण नाही होता.
हम्म.
ते ऑर्डर इतकी मोठी आहे माझ्यासाठी, मला माहीत पण नाही होता. पर ज्या ज्या लोकांना असं कळलं की करुणा मुंडेच्या संदर्भात इतकी मोठी ऑर्डर झालेली आहे, त्यांची इतकी मोठी विजय झालेली आहे, तो मला असं कळलं की नाही इतकी मोठी विजय झालेली आहे का, मी इतकी इनोसेंट आहे, मला माहीत नाही काय.
हम्म. हम्म, हम्म. बरं, शेवटचं तुमचं शेवटचं बोलणं धनंजय मुंडेंशी किंवा त्यांच्याशी संबंधित असलेल्या लोकांशी, त्यांच्या परिवाराशी कधी झालं होतं, काय झालं होतं?
हम्म. बोलना हो, होता रहता है बोलना, दो बच्चे हमारे, उसके लिए हमारा बोलना होता रहता है.
हम्म. धनंजय मुंडे से आप बातचीत करते हैं?
हम्म.
आखिरी मतलब कल बातचीत की थी आपने?
नहीं, कल तो नहीं किया, अभी तो नहीं किए उनसे, थोड़े दिन से.
तो आखिरी बात? अच्छा.
अच्छा, तो जो बातचीत है तो बच्चों के बारे में या फिर घर के बारे में क्या?
हम्म हम्म यही किस्त वगैरह जो है घर की, सात महीने से किस्त नहीं भरी है घर की, यही सब बातों के विषय में करती रहती हूँ मैं उनको कॉल कभी कभी.
मग आता
अच्छा, तो उनका
हाँ,
सात महिने झाले दिलेलं नाही आणि
पॉझिटिव्ह.
नहीं.
दरम्यानच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर इथे एवढी मोठी प्रकरणं राज्यामध्ये होत आहेत, त्याच्यामध्ये वाल्मिक कराड यांचं नाव सुद्धा पुढे आलेलं आहे.
हम्म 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 हम्म
वाल्मिक कराड हे त्यांचे खूप जवळचे होते असं जे सातत्यानं तुम्ही पण ते अनुभवलंय का?
हम्म हम्म
आपने ये अनुभव किया कि वाल्मिक कराड उनके काफी करीबी थे जैसे?
परछाई है वो, परछाई, जबड़ के नहीं, परछाई. और भी बहुत लोग हैं पर मैं अभी नाम नहीं लूंगी उनका. और जो है बहुत.
अंजली दमानिया यांनी पण बरेच आरोप केले घोटाळ्याचे, भ्रष्टाचाराचे धनंजय मुंडे आणि राजीनाम्याची मागणी केली, काय म्हणाल?
हम्म हम्म. त्याच्याबद्दल मा मी त्याच्यामध्ये काय अं, गेली नाही आता.
बर.
काय त्यांचे स्टेटमेंट आहे ते पण मी बघितलेले नाही अंजलीताई दमानियाचे.
मॅडम, धनंजय मुंडेंनी आता एक प्रसिद्धी पत्रक जारी केलंय त्यांच्या वकिलामार्फत.
हम्म हम्म
त्यांचं असं म्हणणं आहे की कोर्टाचा आज जो निकाल आलाय तुमच्या बाजूने तुमचा जो दावा आहे, तर हा फक्त आर्थिक स्वरूपाचा निर्णय आहे, यामध्ये करुणा शर्मा यांच्या इतर आरोपांवर दोषी ठरवलं नाहीये, असा बचाव ते आपल्या प्रसिद्धी पत्रकातनं करतायत.
हम्म हम्म खरी आहे हे ना, खरी गोष्ट आहे. आत्ताच फक्त क- कशाचा निकाल दिलेला आहे की आम्हाला ते पोटगी भेटली पाहिजे, एक बायको म्हणून पोटगी भेटली पाहिजे, ते निकाल दिलेला आहे. पण जे डोमेस्टिक व्हायलन्स आहे ज्याच्यामध्ये जे जे मी ते टाकलेले आहे ते अ, पुढे होणार आहे, ते पुरावे, ते डिबेट पूर्ण कोर्टामध्ये होणार आहे, ते पुढची गोष्ट आहे.
पण ते बचाव करतायत की त्यांनी पार्शली येस असं म्हटलेलं आहे ऑर्डरमध्ये डोमेस्टिक व्हायलन्सच्या, आणि सोबतच धनंजय मुंडे आता स्वतःचा बचाव करू पाहतायत की ही फक्त आर्थिक ऑर्डर आहे, तुमच्या इतर बाबतीत इतर दोषारोपांबाबतीत कोर्टाचं काही म्हणणं नाहीये.
त्याच्यासाठी वीस तारीख ठेवलेली आहे. हा हम्म हम्म हा, आता तो आर्थिक आहे ना, आणि ते पण केलेलं आहे ना की आता असे जेलमध्ये जे केलेलं आहे की तुम्ही डोमेस्टिक व्हायलन्स करू नका, क्योंकि डोमेस्टिक व्हायलन्स ते ना नाही असतो की तुम्ही घरामध्ये राहून बायकोसोबत मारहाण करता, ते नसतो.
प्रथम पत्नी. हम्म.
तुम्ही बाहेर पण, बाहेर जायपर्यंत पण तुम्ही, आता तुम्ही वेगळे आहे तरी पण तुम्ही व्हायलन्स कुठे संपवतात, कुठे संपवतात? व्हायलन्स संपवत नाही ना. कलेक्टर ऑफिसमध्ये तुम्ही मारहाण करताय बायकोसोबत पोलिसांच्या समोर, छोटी गोष्ट नहीं है.
हम्म हम्म.
आज मेरी माँ ने कभी मुझे थप्पड़ नहीं मारा है और एक दो कौड़ी का गुंडा मेरे चेहरे पे मार के चला गया, मेरे को बदतमीजी से छू के चला गया.
हम्म.
निकालिए आप वो फुटेज, दीपा मुधोल मुंडे मैडम को पकड़िए आप, दीपा मुधोल मुंडे उनकी नौकरी जाएगी इसमें. कैसे उन्होंने डिस्ट्रॉय करे वो, आप वो मीडिया को राइट से, एक कलेक्टर है वो और एक महिला कलेक्टर है. बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, अरे आज मैं नहीं लड़ूंगी तो कल को मेरी बेटी क्या सीखेगी? कल को भगवान ना करे उसको भी ऐसा कोई पति मिल गया तो वो भी ऐसी भीगी बिल्ली जैसी बैठी रहेगी घर में. इसीलिए मैं लड़ रही हूँ ये लड़ाई. महाराष्ट्र की हर महिला को, भारत की हर महिला को मैं ये मैसेज देना चाहती हूँ, भले ही आपके पास पैसा नहीं है, आपको मालूम है गाड़ी में रोड पे सो सो के मैंने रात बिताई है, रोड पे होटल में रुकने के, क्योंकि गाड़ी चलाते चलाते जाती हूँ जब मैं, तो मेरे पास उतने तक पैसे नहीं होते थे कि मैं होटल में रूम लेके सो सकूं। रोड पे गाड़ी रोक के कोने पे और वहीं सो जाती थी। कोई आके मार जाए कि कूट जाए, कोई डर नहीं होता था मुझे। यही मैं देना चाहती हूँ, आप सत्य की लड़ाई है, सत्य की लड़ाई के लिए आप लड़िए। कोई आपको धमकी दे, मारे पीटे, आपके कुछ भी करे आपके लिए, आप लड़ो। लड़ाई ऊपर वाला है न्यायाधीश, सबसे बड़ा न्यायाधीश ईश्वर है जो मेरे साथ था, इसलिए मुझे आज न्याय मिल रहा है। औरंगाबाद कोर्ट में भी मुझे इसलिए न्याय मिला है.
मॅडम, कोण कलेक्टर होता ज्या तुमच्यासमोर झालं तेव्हा?
आप अभी राजश्री
दीपा मुधोल मुंडे मैडम.
आप कित
पण मग इतकं हे असून सुद्धा त्यांच्यावरती काहीही कारवाई होत नाहीये किंवा त्यांच्यावरती कोणी हे बोलत नाहीये, त्यांना पाठीशी घातलं जातं. यंत्रणा सगळी त्यांना मदत करते, यंत्रणा मदत करते का?
वरद हस्त नेमकं कोणाचा आहे?
ऑब्वियसली
विशेषतः मुख्यमंत्री त्यांना मदत करतायत का?
देवेंद्र फडणवीस जी का वरद हस्त उनके ऊपर अपोजिशन लीडर के टाइम से है, उसके बाद अजीत दादा तो हैं ही. तो इतनी बड़ी ताकत जब है उनके पीछे कौन करना है, कौन करेगा? पुलिस वालों के सामने कलेक्टर के केबिन में पत्नी को कोई मारता है, कोई मारेगा? कोई पत्नी को मारेगा? उसको गलत तरीके से गालियां बकेगा? गुंडे, पुलिस सब थे वहां पे, मेरे हस्बैंड खुद थे वहां पे कलेक्टर के ऑफिस में. डी पी डी सी की मीटिंग थी पहली.
वाल्मिक कराड आता जेलमध्ये आहेत. तुमचं म्हणणं आहे की कलेक्टरच्या ऑफिसमध्ये त्या ठिकाणी वाल्मिक कराडांनी सुद्धा तुमच्यावर हात उचलला, त्यांनी मारहाण केली असा तुमचा आरोप आहे.
हम्म हम्म हम्म
ही केस पुन्हा ही फाईल ओपन करून केली जाऊन कलेक्टरची चौकशी व्हावी, ज्यांचं तुम्ही नाव घेताय दीपा मुधोळ मुंडे, तशी तुमची मागणी आहे का?
हा, व्हायची, हा. मागणी आहे ना, मागणी आहे. आणि कलेक्टर को ज्या वेळे माझ्यासोबत मारहाण केली होती, मैंने घर में अपने बच्चों को बताया था, तो बच्चों ने मुझे क्या किया, मेरे पति को बताया, तो पति ने क्या बोला बच्चों को, मम्मी झूठ बोल रही है. तो ठीक है, एक सच्चे के पास सिर्फ बोलने के लिए होता है. फिर मेरे पास पुरावे हैं, तो मैंने कलेक्टर को दूसरे ही दिन जाके बच्चों ने बोला आप पुरावा लाओ हम देखेंगे. मेरे बेटे ने बोला कि आप पुरावा लाओ मैं देखूंगा वाल्मिक कराड़ को. तो मैंने कलेक्टर को निवेदन दिया कि मुझे सी सी टी वी फुटेज दिए जाएं, तो मेरे को सी सी टी वी फुटेज आज तक नहीं मिले. फिर उसके बाद निवेदन के बाद मैंने आर टी आई डाली, तो आर टी आई की भी कोई वैल्यू नहीं है, कोई वैल्यू नहीं है.
क्या आपके बच्चों
कानूनन
आता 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 वाल्मिक कराड
को भी गुमराह करने की कोशिश की जाए,
नहीं, बच्चों का कुछ नहीं है, बच्चों के साथ मेरे हस्बैंड का रिलेशन बहुत अच्छा है.
उनको आपके खिलाफ गुमराह करने की कुछ कोशिश की जा रही
नहीं, ऐसा कुछ नहीं है और ऐसा होगा भी तो मुझे नहीं मालूम ये बात के बारे में, क्योंकि मैं बहुत ज़्यादातर यहाँ पे रहती नहीं हूँ, मैं बीड़ में रहती हूँ, महाराष्ट्र में पूरे घूमती रहती हूँ.
है?
वाल्मिक कराड जी का जो है उनके ऊपर अभी कई केसेस फिलहाल चल रहे हैं, तो क्या आपके साथ जो मार मारधाड़ हुई थी उसके बारे में आपने कभी कंप्लेंट करी थी?
राजश्री मुंडे को आपका क्या आह्वान रहेगा?
कंप्लेंट लेगा कौन?
उनका नाम लेकर, उनका नाम लेकर.
कंप्लेंट हाँ, मैंने डी जी को दी थी न, अपने देवेंद्र फडणवीस जी को दी है, सब मेरे पास है, चाहिए तो मैं मीडिया को दे सकती हूँ.
पुलिस कंप्लेंट की थी क्या? पुलिस कंप्लेंट की?
पुलिस कंप्लेंट भी की थी ना. कंप्लेंट कौन लेता है? कौन लेगा कंप्लेंट?
ओके. अभी वो, आज जो आपको आपकी तरफ से आज जो निकाल आलाय तुमच्या बाजूने, या निकालानंतर त्यांच्या ज्या दुसऱ्या हाँ,
हम्म एक मैं एक बात बताती हूँ आपको. आज मेरे को, मैं एक यहाँ पे रहती थी पहले, मैंने बम्बई क्यों छोड़ दिया, बीड़ में मैं क्यों रहती हूँ?
सेंटर सेंटर सेंटर.
मैं यहाँ पे रहती थी ना, मेरे दरवाजे पे कभी भी पुलिस वाले आते थे, मेरे दरवाजे पे कभी भी पुलिस वाले आते थे और मुझे उठा के लेके जाते थे, कभी भी आते थे और मेरे को लेके जाते थे पुलिस स्टेशन में. ऐसा मेरे साथ चलता था सब. इसलिए मैंने ये बीड़ बम्बई छोड़ दिया, क्योंकि मेरे साथ मेरे बच्चे भी रहते हैं. मैं अपने आप को बचा सकती हूँ, अपने बच्चों को कैसे बचाऊंगी? कल को मेरे बच्चों को भी लेके चले गए तो कौन जिम्मेदार होगा उसका?
या सगळ्यातून तुम्ही काय शिकलात? एक गोष्ट जी प्रकर्षाने तुम्हाला आठवणीत राहील नेहमी.
एकच शिकलेला आहे, लढायला पाहिजे, रडायला नाही पाहिजे, लढायला पाहिजे. पण रडणं येतात मला, क्योंकि खूप काही इमोशन धनंजय मुंडे सोबत जुळलेले माझे. मैंने खूप प्यार किया अपने पति को, एक प्रेमिका बोल के. आज भी मैं वो बोलेंगे मेरे लिए जान दे दो तो मैं जान भी दे सकती हूँ, पर प्यार से, नफरत से, जोर जबरदस्ती से भगवान के आगे भी मैं नहीं झुकूंगी, भगवान के आगे भी मैं नहीं झुकूंगी. मैं भूखी रह रह के लड़ रही हूँ, चौबीस चौबीस घंटे भूखी रह रह के लड़ रही हूँ मैं. भीड़ में जाके आप मेरा घर देखिए, इतने छोटे घर में मैंने दो साल निकाले, वहां पे नाले के पास चार कुर्सी है मेरे यहाँ, पर ये राजमहल, जैसे सीता जी ने अपना वनवास राजमहल छोड़ के वनवास काटा था, मैंने बोला मैं भी उसी मट्टी की हूँ, मेरे को भी आज इतना आलीशान घर है हमारा, आप देख रहे हैं, आज ये आलीशान घर छोड़ के मैं भीड़ में धक्के खा रही हूँ, भूखे बाथरूम रोक रोक के. एक औरत की क्या व्यथा होती मैं वो बता रही हूँ आपको. शायद ये मीडिया के माध्यम से मेरे पति भी सुन ले, क्योंकि उनके पास तो इतना भी टाइम नहीं है कि मेरा सुन ले वो. एक मंत्री की पत्नी होने के बावजूद पंद्रह पंद्रह घंटे पानी नहीं पीती हूँ, क्योंकि बाथरूम आ जाएगी, बाथरूम कहाँ जाऊंगी, रोड पे नहीं जा सकती, औरत हूँ ना, इसके लिए. इसलिए औरत की बहुत दुर्दशा है. फिर भी मैं यही बोलूंगी, कई जगह प्यार से नहीं काम लिया जाता, इमोशंस काम नहीं आते, ये पैसे वालों को इमोशंस नहीं समझ में आते. तो ठीक है, आप लड़िए. मैं हर महिला को, कई मंत्री है ऐसे जिनकी बीवियां बहुत परेशान है, तो मैं यही बोलूंगी आप लोग लड़िए और लड़िए, आपकी जीत होएगी और होएगी.
आज धनंजय मुंडे और राजश्री मुंडे को आप क्या कहना चाहेंगे?
राजश्री को तो मैं कुछ नहीं कहना चाहूंगी, क्योंकि वो मेरे नजरों में औरत ही नहीं है. That's it.
Okay.
काढा तर तुम्ही काढा पहिले.
औरत मतलब वो होती है जो अपने पति को बचा के रखे बुराइयों से, जो मैंने किया सत्ताईस साल, सत्ताईस साल मैंने किया, इसलिए आज धनंजय मुंडे मंत्री बना.
अरे काय आता बस ना परत.
राजश्री मुंडे को उनको.
बस.
अरे झालं आता त्या पाच.
के पास मांग किया जा रहा है मंत्री का राजीनामा ले, लेकिन लिया नहीं जा. क्या कुछ मुख्यमंत्री का प्रेशर है क्या? उनका दोस्ती कैसी है मुख्यमंत्री?
मुख्यमंत्री का तो पूरा सपोर्ट है उनको, वो तो मैंने देखा है, अपोजिशन लीडर थे तब से ही उनको मुख्यमंत्री का पूरा सपोर्ट है, पूरा. और अजीत दादा का तो है ही.
परंतु धनंजय मुंडेंना आपल्या व्यक्तिगत व्यक्तिगत आयुष्यासंदर्भामध्ये तुमच्या बाबतीत त्यांना स्पष्टपणे तुमचं जे रिलेशन आहे ते देखील त्यांना मान्य केलं होतं, पब्लिकली त्यांना स्पष्टपणे म्हटलं होतं.
उसके वजह से ये कार्रवाई नहीं हो रही क्या?
असं असताना देखील तुम्हाला त्रास सुरू होता का? तुमच्यासोबत ते राहत नव्हते का?
कब, किसके पहले?
हे सगळं ह्या सगळ्या
इलेक्शन होने के बाद.
नाही नाही, दोन हजार एकवीस पासून आमचा अगो झगडा चालू आहे आणि एकवीस अगोदर आमचे अच्छे रिलेशन होते.
आणि तुमचं लग्न कधी झालेलं आहे साधारण? कारण
नाईन्टी एटमध्ये लग्न झालेलं आहे. नाईन्टी एट नाईन्टी सिक्समध्ये आम्ही मिळाले होते, मिले थे हम नाईन्टी सिक्स में. नाईन्टी एटमध्ये लग्न झालेलं आहे आणि त्यांनी पण हायकोर्टामध्ये जे डिफॉर्मेशन का केस टाकला होता त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः ते पिटिशनमध्ये टाकलेलं आहे की नाईन्टी एट पासून आम्ही सोबत आहे,
किती वर्ष सोबत होते आणि ज्यावेळी सोबत होते त्यावेळी ते कसे होते?
छब्बीस वर्ष सोबत होते आम्ही.
सतत ज्यावेळेस तुम्ही फेसबुक लाईव्ह करायचा, तुम्ही
त्यावेळी ते कसे होते तुम्ही?
आणि हाँ, मेरे को बहुत अच्छे से रखते थे और खूब सारी ऐसी उनकी खूब बातें आई सामने, पर मेरे को अच्छे से रखते थे वो और कुछ मेरे को दिक्कत नहीं देते थे. पर कुछ ऐसी बातें देखिए, घर में चार बर्तन रहते हैं तो खटकते ही हैं, वो बजते ही है. तो कुछ कुछ होती थी ऐसी बातें, जैसे दो हज़ार आठ में मेरी बहन का मेरे पास मुद्दा आया, फिर मेरी मम्मी के साथ वैसा हो गया. दो हज़ार आठ में मैंने जहर भी खाया था, तो वो सब बातें हो गई. पर बच्चे, एक साल की बेटी पेट गोद में थी, दो साल का बेटा गोद में था, एक असहाय औरत क्या लड़ेगी, क्या लड़ेगी? वो सब चीजें सोच के मैं चुप बैठी थी.
सतत फेसबुक लाईव्ह तुम्ही करायचा, सतत सतत फेसबुक लाईव्ह तुम्ही करायचा, अनेकांची तुम्ही नावं घ्यायचा.
आपको अपेक्षा
कोण कोण त्या व्यक्ती होत्या ज्यांच्यामुळे तुम्हाला त्रास झाला किंवा कोण कोण अशा महिलांचा देखील तुम्ही अनेक वेळा उल्लेख केला होता? काय तुमचं म्हणणं होतं त्या संपूर्ण प्रकरणात आणि कोण त्या संबंधित महिला होत्या?
वो वेगळी गोष्ट आहे, त्याच्याबद्दल आपण पुढे बोलू.
आप कोर्ट कोर्टाकडून तुम्हाला दिलासा भेटलेला आहे. कशा पाहता कोर्टाच्या या निकालाकडे, जे आतापर्यंत तुम्ही कोर्टामध्ये तुम्हाला तुम्ही सांगितलं मला अपेक्षा नव्हता, कारण तेवढा पॉवरफुल होते आणि तेवढा असताना तुम्हाला अपेक्षा नसताना आज या ठिकाणी दिलासा भेटला.
हम्म. नाही, अपेक्षा मला होती, अपेक्षा मला होती की मी जिंकणार आहे, क्योंकि मी सत्य आहे, माझ्याकडे पुरावे आहे, पुरे लग्नाचे पुरावे आहे, सगळं आहे, सगळं काही आहे. तो मी कशाला भीतणार? मंत्री आहे, सीएम जरी असेल तो मी लढणार आहे. काय काय प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये? न्यायालय जे आहे ते लोकांच्यासाठी आहे, मंत्र्यांच्यासाठी नाही आहे.
त्यावेळेस बंदुकीचा विषय झाला होता, त्यावेळेस नेमकं काय घडलं होतं?
हम्म.
तुम्हाला अचानक अटक झाली तुमच्या गाडीमध्ये बंदूक.
हा, ते सगळे मी पुरावे घेऊन परली गेली होती. म्हणजे माझे लग्नाचे फोटो, पूर्ण पुरावे आणि जे जे सगळं आहे जे ज्याच्याबद्दल मी आत्ता बोलू शकत नाही. खूप काही आहे, खूप काही आहे. जरी वाचा फोडला तर पूर्ण महाराष्ट्र हादरेल. आणि आता टाइम पण नाही आपल्याकडे इतका, तुमच्याकडे नाही आहे, माझ्याकडे नाही, माझे मुलाबाळांना डिस्टर्बन्स होत आहे.
आता तो म, खूप काही आहे, पण आता बोलण्याची नाही आहे गोष्ट. पुढे आपण याच्यावरती बोलू.
धनंजय मुंडेने निवडणूक आयोगाला तुमच्याबद्दल माहिती, लग्नाबद्दल, मुलांबद्दल माहिती दिली नाही. असे सामाजिक कार्यकर्ता म्हणत आहेत की त्यांच्या आमदारकी रद्द व्हावं यासाठी निवडणूक आयोगाकडे पत्र देणार.
हम्म. हम्म.
तुम्ही सुद्धा काही माहिती देणार आहात का निवडणूक?
निवडणूक आयोगाला मी ऑलरेडी दिलेली आहे, लेटर पण आलेला आहे. निवडणूक आयोग का आम्ही काय करू शकत नाही, तुम्ही हायकोर्टामध्ये जा. तुम्ही तिकडे पण गेलेली आहे. काल ते नोटीस कोर्टाने दिलेली आहे त्यांना.
इलेक्शन कमिशन
इलेक्शन कीचे आहे ना, त्यांची आमदारकी रद्द व्हावी त्याची नोटीस काल जाहीर झालेली आहे कोर्टातून.
काय कशाच्या आधारावर तुम्ही त्या नोटीस हे केलेली आहे?
कशाच्या आधारावर झाली ती नोटीस? हां, काय मुद्दे आहेत?
काय मुद्दे त्यामध्ये मांडलेले आहेत?
त्याच्यामध्ये तेच मुद्दा आहे की मी बायको म्हणून त्यांनी नाव टाकला नाही माझ्या, माझ्या मुलाबाळांच्या टाकलाय, माझं नाव टाकलं नाही आणि माझी जे प्रॉपर्टी आहे त्याच्या नाही जाहीर केलेला आहे, जे कोर्ट केस चालू आहे त्याच्या नाही दिलेला आहे. पूर्ण खोटा एफिडेव्हिट आहे त्यांच्या.
तुमचा डिवोर्स ऍक्च्युली कधी झाला? त्याच्या आधी?
डिवोर्स नाही झाला, आतापासून नाही झाला.
अजूनही डिवोर्स झालेला नाही.
नाही नाही.
Okay, thank you. Okay sir, घे सर, रोल.
आपल्यासोबत करुणा Munde आहे.
ए भाई, टिकटॅक कर निलेश भाई, एक टिकटॅक करून घ्या आणि विषय संपवा जा.
तुमच्या बाजून न्यायालयाने तुमच्या बाजूने निकाल दिला आहे,
Can
थांब ना आता.
काय सांगाल?
understand but
ये बच्चे का खूप बहुत डिस्टर्ब है ना बच्चे.
मॅडम, आता न्यायालयाने तुमच्या बाजूने निकाल दिला आहे, काय सांगाल?
हाँ, न्यायालय ने निकाल दिया है. मैं न्यायाधीश का, न्यायालय का आणि जे माझे ॲडव्होकेट होते त्यांचा मी पहिल्यांदापासून आभार मानते.
मॅडम, याचिकेत तुम्ही काय नक्की मागणी होती?
याचिका माझी पंधरा लाख रुपये दर महिन्याची मागणी केली होती, जे आमचा खर्च आहे दर महिन्याचा. आणि माझा मुलगा जे आहे वो बेरोजगार आहे, मी बेरोजगार आहे, त्याच्यासाठी पंधरा लाख रुपये दर महिन्याचा जे आमचा खर्च आहे ते मागितला होता. दोन लाख रुपये मंजूर केलेला आहे कोर्टाने आणि बायको म्हणून मंजूर केलेला आहे, त्याच्यासाठी मी आभार मानते.
हॅलो. हा
आणि मी याच्यासाठी कोर्टाची ऑर्डर घेऊन, मी संतुष्ट नाही आहे, कोर्टाची ऑर्डर घेऊन मी हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल करणार आहे.
बाईट दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं.
मॅडम, मंत्रिपदावर असलेल्या व्यक्तीवर तुमची लढत होती, नेमकी काय सांगाल?
मंत्री कशाच्या मंत्री, बायकोसाठी हे सगळी गोष्टी झाली ते पूर्ण जे याचिकामध्ये आम्ही मांडलेलं आहे.
मॅडम, कोर्टाचा निर्णय आर्थिक स्वरूपाचा आहे असं धनंजय मुंडे यांनी एक परिपत्रक काढलं आहे, काय सांगाल?
करुणा मुंडे यांची.
काय?
कोर्टाचा निर्णय हा आर्थिक स्वरूपाचा आहे असं धनंजय मुंडे यांनी एक परिपत्रक काढलं आहे, एक परिपत्रक काढलं आहे.
हा आर्थिकच्या आहे ना. आता ते बघा, जे डोमेस्टिक व्हायलन्स असते ना त्याच्यामध्ये वेगळे वेगळे ते असते. तो पहिल्यांदा का काय देतात न्यायालय, मला कशाची गरज आहे, नवऱ्यासोबत नाही आहे, तुम्ही आर्थिक कमजोर आहे, तो पहिल्यांदा ते काय ऑर्डर देणार, माझी आर्थिक बाजू चांगली करण्यासाठी ऑर्डर देणार. तर त्यांनी ते ऑर्डर दिलेली की बायको म्हणून मला पोटगी भेटली पाहिजे, ते ऑर्डर दिलेली. आणि पुढे वीस तारखेला डोमेस्टिक व्हायलन्ससाठी डेट आहे, त्याच्यामध्ये मी आपली बहिणीला आणणार आहे, सगळे पुरावे आणणार आहे, ते केस चालणार आहे, त्याच्यावरती डिबेट बाकी आहे, ते पुढची गोष्ट आहे.
Hey, cat. Which one?
You look beautiful.
Thank you.
Hey, क्या हुआ?
I will miss you यार. मैं बहुत दूर जा रही हूँ ना.
तेरी मेरी बीच की दूरी बस इतनी सी.
Muhurat Wedding Jewelry from Kalyan Jewelers.
माझ्यासोबत आहे.
करुणाताई, ज्या पद्धतीनं आज कोर्टानं न्याय दिलाय तुम्हाला, तुम्हाला वाटतंय का की तुम्ही जी तीन वर्ष लढाई लढताय त्यात तुम्हाला यश आलंय?
हम्म यश आला, शंभर टक्के यश आला. पहिली बायको म्हणून कोर्टाने मला ऑर्डर दिलेला आहे आणि जे पोटगीसाठी त्यांचे वकील लढत होते की ती बायको नाहीये, त्यांना पोटगी देण्या नकारली नकारायचा आहे, तो आज.